अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. स्वामींचा संदेश ऐकल्याने मनाला प्रसन्नता वाटते आणि आपले अडकलेले कामं पूर्ण होतात. मध्येच आपण संदेश सोडला तर आपल्याला त्याचं पूर्ण फळ प्राप्त होत नाही आणि प्रत्येक कामात अडथळे निर्माण होतात. तर स्वामी संदेश मन लावून ऐका, तुमचे जीवन आनंदाने सुखाने भरभरून जाईल. तर हे मोटिवेशन व्हिडिओ ऐकल्याने, मोटिवेशन ऐकल्याने आपले मन प्रसन्न होते आणि नकारात्मक शक्ती मनातील नष्ट होते. तर चला मग सुरुवात करूया सुंदर सुंदर विचारांना. स्वामी म्हणतात, चुकीचे काम केल्यामुळे वेदना वाट्यास येतात हे सत्य आहे, परंतु कित्येक वेळा प्रमाणापेक्षा जास्त चांगले काम करण्याची किंमत मोजावी लागते. पिंजऱ्यात असलेल्या पक्ष्यांची आठवण तर कोणी काढत नाही, आपण तर आठवण फक्त त्यांचीच काढतो जे उडून गेले आहेत. फूंक मारून दिवा विझवता येतो, अगरबत्ती नाही. आपल्या सत्कर्माने माणुसकीचा सुगंध देणाऱ्याला कोणीही हरू शकत नाही, जळणारे मात्र स्वतः जळून जातात. बुद्धी म्हणजे लोखंड नव्हे तरीही तिच्यावर जंग चढू शकतो. आत्मसन्मान म्हणजे शरीर नव्हे तरीही घायल होऊ शकते. मनुष्य म्हणजे ऋतू नाही तरीही बदलू शकतात. चुकीच्या निर्णयातून जो अनुभव मिळतो तोच अनुभव नंतर योग्य निर्णय घ्यायला आपल्याला शिकवितो. गोड बोलतो म्हणून दुष्ट माणसांवर विश्वास ठेवणे बरोबर नाही. त्याच्या जिभेवर मधासारखे गोड भाषा असते, पण मनात मात्र जहरी विष असते. एकमेकांना वेळ दिला की नातं सहज खुलतं. जसं झाडाला पाणी भेटलं की कळीचा फुलणं आपोआप घडतं. कुटुंबाचे प्रेम आणि मित्राची सोबत ही संपत्ती प्रतिष्ठेपेक्षा पण खूप मोठी असते. आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय खरं, पण तू देवाला बघू शकणार का? आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहतोय ना. दृष्टी नाही तर दृष्टिकोन चांगला पाहिजे. नात्यांना मधुर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्यांची गरज नसते, गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अटूट विश्वासाची. पुस्तकाशिवाय केला जाणारा अभ्यास म्हणजे आयुष्य आणि आयुष्यात आलेले अनुभव म्हणजेच पुस्तकं. मौन आणि हास्य या दोन्हीचा उपयोग करा. आपलं मौन राहणं हे रक्षा कवच आहे आणि हास्य स्वागताचे द्वार आहे. आपण एखाद्या गोष्टीची इच्छा करतो, पण प्रत्येक वेळेला तेच आपल्याला मिळतं असं नाही, परंतु नकळत बऱ्याच वेळा आपल्याला असं काहीतरी मिळतं ज्याची कधी अपेक्षासुद्धा आपण केली नसते. यालाच आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेले आशीर्वाद असे म्हणतो. जोपर्यंत आपल्या मनाला आशेचे पंख आहेत आणि अंतःकरणामध्ये जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. सत्कार्यासाठी काम करावं, सत्कारासाठी नाही. इतरांसाठी मनापासून झिंजावं, दिखाव्यासाठी नाही. आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरीही चालेल, पण आपली अनुपस्थितीची उणीव जाणवली पाहिजे. रोज शुभ सकाळ म्हणाल्यावर दिवस चांगला जातो असेही नाही किंवा पाठवणारा खूप मोठा तज्ज्ञ असतो असेही नाही, पण शुभ सकाळ पाठवताना आपण ज्यांना आठवण काढतो तो व्यक्ती डोळ्यासमोर येतो, तेव्हा ती व्यक्ती आपल्याला भेटल्यासारखी वाटते. वाईट परिस्थितीत कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. ज्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होते, ज्याचं नाव आहे आत्मविश्वास. ध्येय असे पाहिजे की ज्या दिवशी तुम्ही हराल त्या दिवशी जिंकणाऱ्यापेक्षा जास्त चर्चा तुमची झाली पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण होतील.